मुख्यमंत्री म्हणून कोणाला बघायला आवडेल? नवीन चेहरा असं कोण मुख्यमंत्री म्हणून तुम्हाला बघायला आवडेल?
असं तर मुख्यमंत्री म्हटलं तर नितीन गडकरी चांगले वाटते.
मुख्यमंत्री म्हणून कोणाला बघायला आवडेल?
एकनाथ Shinde साहेब.
पंकजाताईंना मुख्यमंत्री व्हावं म्हणजे आमची इच्छा आहे.
मुख्यमंत्री म्हणून कोणाला बघायला आवडेल?
नवी मुंबईचे शिल्पकार गणेशजी नाईक साहेबांना.
नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई Outlook. महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका पार पडलेल्या आहेत, निकाल हाती आलेले आहेत आणि महायुतीला अभूतपूर्व अविश्वसनीय असं बहुमत मिळालेलं आहे. महायुतीसमोर जो प्रश्न आहे, जो मोठा प्रश्न त्यांच्यासाठी आहे की महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण बनणार, तसाच प्रश्न आता सामान्य लोकांच्या समोर देखील आहे. सामान्य लोक कोणाला मुख्यमंत्रीच्या खुर्चीमध्ये बसताना बघणार आहेत, त्यांची काय पसंती आहे हे आपण लोकांकडून जाणून घेणार आहोत. चला तर लोकांमध्ये जाऊया. मुख्यमंत्री म्हणून कोणाला बघता तुम्ही, कोण व्हावं असं वाटतंय? देवेंद्र Fadnavis आहे रेसमध्ये, त्याच्यानंतर एकनाथ Shinde आहेत, Ajit Pawar आहेत, की या तिघांच्या व्यतिरिक्त तुम्हाला कोण दुसरा नवीन चेहरा बघायला आवडेल?
ए- एकनाथ Shinde साहेबच लागतील.
एकनाथ Shinde साहेब. तर पहिलं मत जे आहे ते, पहिली पसंती जी आहे ती एकनाथ Shinde यांच्या नावाला मिळालेली आहे. आणखीनही आपण लोकांमध्ये जाऊया. बरीचशी लोक आहेत, वर्दळ आहे, सकाळची वेळ, दुपारची वेळ आहे, खरं तर लोक कामाला गेलेले आहेत परंतु तरी वर्दळ आहे. स्टेशनच्या बाजूला जाऊया आणि तिथून लोकांचा कल, लोकांची पसंती कोणाला आहे हे आपण जाणून घेऊया. मुख्यमंत्री म्हणून तीन नावं सध्या रेसमध्ये आहेत. देवेंद्र Fadnavis आहे, एकनाथ Shinde आहे, Ajit Pawar आहेत. यापैकी किंवा यांच्या व्यतिरिक्त नवीन चेहरा असं कोण मुख्यमंत्री म्हणून तुम्हाला बघायला आवडेल?
असं तर मुख्यमंत्री म्हटलं तर नितीन गडकरी चांगले वाटते, पण ते आता आहेत ह्याच्यात तर नाही उतरू शकत.
हां, बरं.
बट देवेंद्र Fadnavis आणि एकनाथ शिंदेनी चांगलं काम केलं, सो त्यांना एक चान्स आहेच.
हम्म.
बट Ajit Pawar त्यांना पण एक भेटला पाहिजे, बघू. कारण की आता चाललंय तर दो टू टू आणि वनचा.
म्हणजे तुम्ही आता स सलग चार नावं घेऊन टाकलेली आहेत.
हां, बट जर आमच्या पर्स्पेक्टिव्हनं बोलताला तर मला फक्त एक म- आवडतं की नितीन गडकरी एक स्ट्रेट टू फॉरवर्ड माणूस आहे. सो मी त्यांचा जास्त म्हणजे मला त्यांची आवड आहे एक, सो मी त्यांचंच घेतला तर.
बर,
बट आता जर तुम्ही maharashtra कंडिशनला बोलचाला तर मग देवेंद्र Fadnavis आणि एकनाथ Shinde,
दोघांपैकी कोणीही चालेल.
हां, दोन दोघांपैकी कोणीही चालेल.
बर, दोघांपैकी कोणीही चालेल. आणि नितीन गडकरींचंही नाव याच्यामध्ये आलेलं आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त देवेंद्र Fadnavis असतील, एकनाथ Shinde असतील यांना मुख्यमंत्री म्हणून बघितलेलं आहे लोकांनी. अजित पवारांना अजूनपर्यंत मुख्यमंत्री म्हणून बघितलेलं नाही, सो त्यांचंही नाव या रेसमध्ये आहे असंही लोकांचं म्हणणं आहे. मुख्यमंत्री म्हणून कोणाला बघायला आवडेल? मुख्यमंत्री म्हणून कोणाला बघायला आवडेल?
एकनाथ Shinde.
एकनाथ Shinde. का बरं असं?
चांगलं काम केलं आतापर्यंत. सगळ्यात मुख्यमंत्र्यांपेक्षा आत्ताचा मुख्यमंत्री सगळ्यात आतापर्यंत चांगलं काम केलं होतं.
समजा मुख्य एकनाथ Shinde मुख्यमंत्री नाही होऊ शकले काही कारणांमुळे, आता ते महायुतीचे लोक नेते ठरवतील, तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या व्यतिरिक्त असं कोणतं नाव आहे का जे तुम्हाला वाटतं की त्यांना बघायला आवडेल? मुख्य एकनाथ Shinde नंतर नाही.
एकनाथ नाही, नाही कोणाचंच नाही.
एकनाथ शिंदेच्या व्यतिरिक्त कोणालाही मुख्यमंत्री म्हणून बघायला आवडणार नाही. एकनाथ Shinde हे नाव काकांनी फायनल केलेलं आहे. मुख्यमंत्री म्हणून कोणाला बघायला आवडेल?
एकनाथ Shinde साहेब.
का?
कारण की महाराष्ट्राच्या गोरगरीब रक्षणासाठी एकनाथ Shinde साहेबांनी अहोरात्र मेहनत केले केलेली आहे. कारण की कधी बी जा, कुठल्याही शंकेने जा, ते माणूस नाही बघत, निस्वार्थीपणे ज्यांनी ज्यांनी ते महाराष्ट्रासाठी काम करतात. गेले पाहिले तर आज आमचं सर्वकडे डेव्हलपमेंट केलं आहे. महाराष्ट्र त्यांच्याकडे झाले, कोकणात जाणे रस्ते, समृद्धी महामार्गे आणि आमच्या पनवेलचे आदरस्तंभ रुपेश भाई टे ठोंबरे यांच्यानुसार हे आम्हाला शिवसेनेची जाण झाली की शिवसेना ही पुन्हा पुन्हा पा- महाराष्ट्र घराघरात पोचली पाहिजे.
मुख्यमंत्री एकनाथ Shinde.
का बरं?
मग तो बरा आहे, लाडकी बहीण दिली.
फड- Fadnavis नको आहे?
हा हा ते Fadnavis माझ्या डोक्यात हे झाले.
Fadnavis नको आहे? तुम्ही कन्फ्युज आहात. एकनाथ Shinde की Fadnavis?
हा नाही, Fadnavis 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 चांगलं आहे, त्यांनी चांगलं चालवलं आहे,
Fadnavis का बरं? काय चालवलं चांगलं?
चांगलं जग चालवलं आहे.
अ, एकनाथ शिंदेने चांगले कामं केलेले आहेत इथून पाठीमागं, आणि आता झालं तर बी जे पीच्या जागा जास्त आल्यामुळं देवेंद्र Fadnavis होऊ शकतो, पण आमच्यामध्ये तर पंकजाताईंचा विषय जास्त करून.
बर, नाही, पंकजाताईंना अजून कोणतंच असं महत्वाचं स्थान जे आहे ते राज्यात मिळालेलं नाही आणि आरोप असा पण आहे की आरोप आरोप असाही आहे की Fadnavisanनी पंकजाताईंना डावललेलं आहे राजकारणातून, त्यांचं राजकारण संपवण्याचा कार्यक्रम लावलेला आहे.
आम्हाला आम कारण आमच्या ताईसाठी ना बी जे पीच्या जागा चाळीस आलेल्या आहेत, त्यांनी चाळीस सभा घेतल्या, चाळीसपैकी चाळीस जागा आलेल्या आहेत, यासाठी आम्ही पंकजाताईंना मुख्यमंत्री व्हावं म्हणजे आमची इच्छा आहे.
मला बोलताच.
आता हे बोललात की तुम्ही
मुख्यमंत्री महायुतीचाच आवडेल, Fadnavis चालतील, काय अडचण नाही.
बरं, असं का बरं? एकनाथ शिंदेंनी पण बरंच कामं केलेले असं म्हणतात,
नाही, शिंदेंना चान्स दिला ना, त्यांची सीटं कमी होते तरी पण दिले.
मग चान्स अजित पवारांना नाही मिळाला.
अजित पवारांना पण ते नाही तर ते फिफ्टी फिफ्टी करायला पाहिजे. दोन वर्ष Shinde साहेब, दोन वर्ष Fadnavis, एक वर्ष अजितदादा.
अच्छा, अजितदादांना काय एक वर्ष?
अजितदादांचे सीट कमी आहेत ना, त्यामुळे.
अच्छा, बर. मुख्यमंत्री म्हणून मुख्यमंत्र्याच्या खुर्चीवरती कोणाला बघायला आवडेल तुम्हाला?
देवेंद्र Fadnavis साहेब.
का बरं?
नाही, त्यांचे कार्य चांगलं आहे आणि सगळ्यांना धरून चालणारे व्यक्ती आहे आणि त्यांचा म्हणजे गोरगरिबापासून त्यांना जाणीव आहे आणि सगळे काम रोजगार देणार आता तो याच्यापुढे शंभर टक्के.
हम्म. बर,
आणि शेतकऱ्यांचे पण प्रश्न मांडलेले आहे, ते पण देणार.
मग आता समजा आता हे महायुतीवाले ठरवतील, त्यांचे नेते ठरवतील, समजा समजा देवेंद्र Fadnavis हे नाही बनले तर एकनाथ Shinde किंवा Ajit Pawar यांच्यापैकी कोणी?
नाही, यांच्यापैकी तर तसे तर अभ्यासू एकनाथ साहेबापेक्षा Ajit Pawar साहेब जास्त आहे, कारण की त्यांनी उपमुख्यमंत्री पद जास्त भोगलेलं आहे आणि त्यांच्यामुळे त्यांच्याजवळ जास्त अभ्यास असल्यामुळे Ajit Pawar साहेब मुख्यमंत्री फार आवडेल.
म्हणजे त्यांच्यावर जो आरोप झाला सत्तर हजार करोड घोटाळ्याचा तरी चालेल?
नाही, तेव्हा आरोप झाला ते कुणी केला आरोप? बी जे पीवाल्यांनी. आणि ते सध्या आहे कुठे?
बी जे पीवाल्यासोबत आहे.
बीजेपी बरोबर.
मग तो आरोप कुठं सिद्ध झाला, कुठं झाला? नाही झाला ना.
बरं,
त्याच्यामुळे कशाहून आपण त्याच्यावर पब्लिक त्याच्यावर विश्वासच नाही ना. आता जर आरोपी असता तर तो माणूस त्याच्यात सामील नसता झाला ना तो.
बरोबर. म्हणजे देवेंद्र Fadnavis ही काकांची पहिली पसंती आणि त्याच्यानंतर एकनाथ शिंदेच्या ऐवजी ते Ajit Pawar यांना मुख्यमंत्रीच्या खुर्चीवर बसताना त्यांना पाहायचं आहे.
अ, सध्या मुख्यमंत्री म्हणून आपल्याला एकनाथजी Shinde साहेब अ, असतील तर अ, बरं होईल, कारण का पाठीमागच्या त्यांनी बऱ्याच योजना आणल्या होत्या, त्या अंमलात पण आणल्या आणि इथून पुढं पण ते अ, अजून अंमलात आणतील, तर अ, मला ते मुख्यमंत्री झालं तर आवडेल.
कोणीच नको आहे. हा, कोण कोण कोणाला कोण बनायला आवडेल? मावशी हसतायत, मावशी हसतायत, मावशी सांगा
काय पत्रकार म्हणजे मला
की असं वाटतंय तुम्हाला की कोणी म्हणलं नाही तरी चालेल?
मला नावच आहे ना साहेब, ते काय म्हणला तुम्ही?
एकनाथ Shinde, देवेंद्र Fadnavis, Ajit Pawar की दुसरं आणखीन कोणतं?
हा, Fadnavis Fadnavis ते नाव येत नाही माहिती, तू त्रिवळती त्याच्यामुळं.
बरं, Fadnavis यांना पसंती दिलेली आहे. मुख्यमंत्री म्हणून कोणाला बघायला आवडेल?
नवी मुंबईचे शिल्पकार गणेशजी नाईक साहेबांना.
बरं, म्हणजे अगदीच हे नवीन नाव आलेलं आहे समोर. ते मुख्यमंत्र्यांच्या रेसमध्ये पण नाही आहेत, म्हणजे रेसमधली जी तीन माणसं आहेत.
त्यांचं काम तरी पण नाही, पण त्यांचं काम चांगलं आहे. जे नवी मुंबई तरी सुधरवली आहे त्याचबरोबर कोणी नाही गेलेलं आहे.
हम्म.
आम्ही त्यांना आणि नारायण साहेब हे दोन, नारायण राणे साहेब किंवा गणेशजी नाईक साहेब, हां, मुख्यमंत्री साहेबांना बघायला आवडेल, कारण तेच हे आज नवी मुंबईचं त्यांनी सुधरवले आणि तेच काही करू शकतात.
अच्छा, दोन नावं त्यांनी पुढे घेतलेली आहेत.
आणि जो आमचा घरचा जो उद्देश आहे, जो बिल्डिंगचा जो टावरचा प्लॅन आहे, त्यांच्याशिवाय कोणी करू शकत नाही. कारण सन्माननीय गणेशजी नाईक साहेबांनी खूप प्रकारे नवी मुंबईत त्यांनी कामं चांगली केलेली आहेत.
तर ह्या सगळ्या प्रतिक्रिया तुम्ही लोकांच्या बघितलेल्या आहेत. कोणत्याही एका नावाला लोकांची पूर्णपणे ब सहमती नाही आहे. मग ते देवेंद्र Fadnavis असतील, एकनाथ Shinde असतील, Ajit Pawar असतील, याच्या व्यतिरिक्त पंकजा मुंडे आहेत, नारायण राणे आहेत, नितीन गडकरी आहेत, त्यानंतर इथले नवी मुंबईतले स्थानिक आमदार जे आहेत गणेश नाईक यांचं देखील नाव समोर आलेलं आहे. तर लोकांच्या मनातील मुख्यमंत्री नेमका कोणता हे या एका नावाला कोणतीही पसंती नसल्याने आणि अर्थातच हे जे मुख्यमंत्री कोण बनणार हे महायुतीतले वरिष्ठ नेते ठरवणार आहेत. त्यामुळे उद्या कोण मुख्यमंत्री बनणार याकडेच आता सर्व महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे.